हॅलो गाईड, तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूब चॅनेल सुरू करण्यासाठी कोणत्या 5-6 गोष्टी आहेत की ज्या तुम्ही फॉलो केल्याच्या नंतर तुमचे चॅनेल ग्रो होईल. तर मित्रांनो, आपल्याला यूट्यूब जर सुरू करायचे असेल तर ह्या 5-6 गोष्टी मी सांगणार आहे. त्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर मित्रांनो आपले चॅनेल ग्रो होईल, आपले चॅनेल मॉनिटाईज होईल आणि नंतर आपण त्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर पैसे सुद्धा कमवू शकतो. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला हे करण्याच्या पूर्वी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ जर तुम्ही मध्ये स्किप केला तर तुम्हाला ह्या 5-6 गोष्टी कुठल्या आहेत त्या बिलकुल कळणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, स्किप करायची गरज नाही, कारण नवीन क्रिएटरांसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. नवीन त्यांना काही कळत नाही, आपल्याला यूट्यूब चॅनल बनवायचे, आपल्या बाजूवाल्याने बनवले म्हणून आपण सुद्धा बनवूया, असं करता कामा नये.
असे वाटते क्रिएटरांना.
तर यूट्यूब जर बनवायचे असेल, तुमचं त्यामागचा काय उद्देश आहे, काय गोल आहे, काय ध्येय आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण फक्त नावापुरतंच त्या चॅनल बनवायचं नाही. यूट्यूब चॅनल बनवायचं असेल तर त्यावर आपल्याला पैसे कमवायचे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या 5-6 गोष्टी कोणकोणत्या आहेत ते आज मी सांगणार आहे. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया पहिली टिप्स आपण कोणकोणत्या वापरायच्या. तर पहिली, आपण यूट्यूब चॅनेल बनवताना आपली आवड कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे हे आपण ठरवायचे अगोदर, कारण कुठलेही बनवताना आपण अगोदर त्याची कॅटेगरी ठरवायची असते.
व्हिडिओ
आपल्याला त्या कुठल्या कॅटेगरीमध्ये आवड आहे. बऱ्याच लोकांचे एज्युकेशनल चॅनेल आहेत, काही लोकांचे ब्लॉग आहेत, काही कॉमेडी आहेत, काही शॉर्ट आहेत. तर आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये आपण चांगले एक्सप्लेन करू शकतो, त्यासाठी आपल्याला ती आपली आवड निर्माण कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे ते आपल्याला ठरवावे लागेल. आणि एवढंच नाही तर कमीत कमी आपण 5-6 महिने तरी आपल्याकडं व्हिडिओ पुरतील एवढा आपल्याकडं स्टॉक पाहिजे. म्हणजे कॅटेगरी ही आपली आवड कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे हे आपण ठरवले पाहिजे, जेणेकरून त्या पद्धतीने आपला व्हिडिओ आपण बनवला पाहिजे. आपण तो व्हिडिओ कशा प्रकारे एक्सप्लेन करू शकतो ताकी व्ह्युअर्स जास्तीत जास्त आपल्या चॅनलवर थांबले पाहिजे, त्यासाठी त्या व्हिडिओमध्ये आपली आवड असली पाहिजे. आपण कुठल्या व्हिडिओ सुटेबल बनवू शकतो म्हणजेच आपल्याला त्यामध्ये आवड पाहिजे. कॅटेगरी बऱ्याच प्रकारच्या आहेत. तर आपली पहिली टिप्स म्हणजे ही आवड आहे.
दुसरे, गोल काय? आपण यूट्यूब चॅनल सुरू केले, पण त्यामागचा आपला गोल काय, आपलं ध्येय काय, आपला एम काय? ते एम स्किल आहे मी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि या यूट्यूबवर लोकांना माझे स्किल दाखवले पाहिजे की मला यूट्यूबवरून पैसे कमवायचे, मला माझ्या मुलांना पैशाची मदत करायची आहे, मला माझ्या घरादारातील सगळ्या लोकांना पैशाची मदत करायची आहे, मला स्वतःला सिद्ध करायचं आहे, मला प्रूव्ह करायचं आहे की माझ्याकडे काय स्किल आहे.
माझ्याकडे जे
तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला आपला गोल ठरवावा लागेल, आपला ध्येय काय आहे ते ध्येय आपल्याला अगोदर ठरवावं लागेल की आपल्याकडे काय स्किल आहे, आपण प्रूफ करून दाखवू शकतो. हे त्यासाठी आपल्याला आपल्याला ध्येय किंवा आपले गोल काय आहे ते आपल्याला सिद्ध करावं लागेल. त्यानंतर यूट्यूब चॅनेल जर सुरू करायचे असेल तर या यूट्यूब बद्दल आपल्याला पुरेपूर माहिती पाहिजे की चॅनेल कसे बनवायचे, व्हिडिओ बनवल्याच्या नंतर आपण त्याची एडिटिंग कशी करायची, तो व्हिडिओ अपलोड कसा करायचा, त्यानंतर थंबनेल कसे लावायचे, थंबनेल कसे बनवायचे, हे बऱ्याच प्रकारे व्हिडिओ बनवताना ही छोट्या छोट्या गोष्टी आपण यूट्यूब बद्दल त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि हे सगळं शिकण्यासाठी यूट्यूबवर बऱ्याच सिनियर क्रिएटरांचे व्हिडिओ आहेत. तर तुम्हाला यूट्यूबवर येण्यापूर्वी हे सगळं तुम्ही अभ्यास करा. सिनियर क्रिएटरांचे म्हणजे ते बोलतात कसे, ते एडिटिंग कसे करतात, व्हिडिओ अपलोड कसा करतात, त्यानंतर तो आपण पब्लिश करायचा का अनलिस्टेडमध्ये ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे.
व्हिडिओ बघा.
त्यानंतर चौथी गोष्ट आहे कॉन्टेंट. हा कंटेंट जो आहे, आपला कंटेंट चांगला पाहिजे मित्रांनो. कंटेंट म्हणजे दुसऱ्या घेऊन आपण व्हिडिओ बनवायचा नाही, स्वतः फेस कॅम व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपली यूट्यूबला माहिती होईल, आपला फेस लोक ओळखतील.
काही कंटेंटचे
अशा प्रकारे स्वतःचा कंटेंट घ्या आणि स्वतः व्हिडिओ बनवा, म्हणजे तुमची ओळख सर्वांना होईल. आणि हळूहळू तुम्ही फेस कॅम व्हिडिओ जर बनवत असाल तर हळूहळू लोक तुम्हाला ओळखायला सुरुवात करतील, तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येतील आणि नंतर हळूहळू तुमचे चॅनेल ग्रो होईल. तर मित्रांनो, त्यासाठी आपला कंटेंट चांगला पाहिजे. कंटेंट स्वतःचा ठेवा, AI कडून असे कंटेंट घेऊन तुम्ही व्हिडिओ बनवू नका, स्वतःचा व्हॉइस ओव्हर द्या. परंतु सगळ्याच गोष्टी त्यामध्ये आपला काहीच जर क्रिएटिव्हिटी जर दाखवली नाही तर मित्रांनो, असे चॅनेल हे मॉनिटाईज होणार नाही. त्यासाठी या यूट्यूबचा अगोदर पुरेपूर तुम्ही अभ्यास करा. पुढचा टॉपिक, हा कंटेंट झाला, फेस कॅम झाला. तर फेस कॅम बद्दल मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलंच आहे. कंटेंट स्वतःचा, कंटेंट स्वतःचा घ्या, स्वतःची स्क्रिप्ट बनवा आणि त्यानंतर स्वतः व्हिडिओ बनवा, म्हणजे तुमची यूट्यूबवर ओळख होईल, सगळे लोक तुम्हाला ओळखतील. त्यानंतर फेस कॅम व्हिडिओ बनवा. म्हणजे फेस कॅम बनवल्याच्या नंतर बरेच काही लोक टेम्पलेट लावतात आणि व्हिडिओ बनवून कसं तरी टाकायचा म्हणून टाकायचा व्हिडिओ टाकतात. तर फेस कॅम व्हिडिओ आपला स्वतःचा जर असला तर आपली लोकांना ओळख होईल, आपले चॅनेल ग्रो होईल आणि दुसऱ्याचे कंटेंट घेऊन आपण व्हिडिओ बनवायचा नाही. AI कडून तुम्ही स्क्रिप्ट बनवून घ्या, पण स्वतःच्या आवाजात तो बनवा. ज्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत आहे स्वतःचा फेस कॅम व्हिडिओ, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हा फेस कॅम व्हिडिओ या ठिकाणी बनवू शकता. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, यूट्यूब टूल्स. तर यूट्यूबचे बरेच काही टूल्स आहे. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तर व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर त्याच्या खाली भरपूर असे काही 3-4 बटन आहेत. ते कोणकोणते? कंटेंट, अनालिटिक्स, कम्युनिटी, डॅशबोर्ड. तर यामध्ये काय काय दिले याची सगळी आपण माहिती काढा, याचा पुरेपूर अभ्यास करा, जेणेकरून कुठेही आपल्याला अडचण येणार नाही. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी, कंटेंट काय आहे, अनालिटिक्स काय आहे, त्यानंतर कम्युनिटी गाईडलाईन काय आहे, कम्युनिटी टॅब काय आहे, आपल्या चॅनलवर जेवढ्या काही टॅब असतील त्या सगळ्या ओपन करा, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रो होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या चॅनलवर जर 50 सबस्क्रायबर जर झाले तर आपण लाईव्ह सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. जास्तीत जास्त व्हिडिओ टाकून स्वतःचे कंटेंट बनवून फेसकॅम व्हिडिओ बनवा आणि आपल्या चॅनलवर लवकरात लवकर 50 सबस्क्रायबर तयार झाले की तुम्ही लाईव्ह सुद्धा घेऊ शकता. आणि लाईव्ह घेण्याचा मागचा एकच उद्देश आहे मित्रांनो, की आपले चॅनल लवकर ग्रो होते. आपल्या चॅनलवर वॉच टाइम हा लवकरात लवकर लाईव्हचा वॉच टाइम काउंट केला जातो, आपले चॅनल ग्रो होते आणि आपली आणि जे सबस्क्रायबर आहे, जे आपले फॅमिली मेंबर होतील सबस्क्रायबर, त्यांची आपली देवाणघेवाण आपण सामने आमने बसून एकमेकांना बोलू शकतो, त्यांच्या अडचणी आपण जाणून घेऊ शकतो, त्यांच्या शंकांचे आपण निरसन करू शकतो.
पूर्ण होतो.
तर यासाठी आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी आपण लाईव्ह आलं पाहिजे. तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारे जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर ह्या 5-6 टिप्स जर तुम्ही अंमलात आणल्या किंवा वापरल्या तर एक दिवस असा येईल की तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेसफुल होसाल, तुमचे चॅनेल ग्रो होईल. तर मित्रांनो, ह्या काही टिप्स होत्या, ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.